राजकारणात युती किंवा आघाडी म्हणून लढत असताना कपटनीती ठेवू नये असा अलिखित पण कधीही न पाळला जाणारा नियम आहे. पण आता याच नियमामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते jitendraavhad व काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांच्यात जोरात राडा सुरू झाला आहे. भाजप, eknathshinde गट व अजित पवार गटाला हरवण्याचे स्वप्न बघणाऱ्या महाविकास आघाडीला आता एकमेकांचे कपडे फाटताना दिसत आहेत. एकमेकांवर कुरघोडी करण्याची, एकमेकांचे कपडे फाडण्याची एकही संधी महाविकास आघाडीमधील नेते सोडत नाहीत. जिथं जागा मिळेल, जिथं जमेल, जिथं संधी मिळेल तिथं एकमेकांचे कपडे कसे फाडता येईल, एकमेकांना बदनाम कसं करता येईल यावरती सगळ्यांचा फोकस सुरू आहे. विधान भवनातून निधी कुणी किती मिळवला यावरून jitendraavhad आणि vijay wadettiwar यांच्यामध्ये जोरात भांडण झालं. आपल्या फटकळ बोलण्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर हे दोघे नेते आधीच गाजत आहेत. शरद पवारांचे विश्वासू अशी राजकीय ओळख असणारे मुंब्र्याचे आमदार jitendraavhad हे आता विधिमंडळ अधिवेशनात विनाकारण गरज नसताना vijay wadettiwar यांच्यावर तुटून पडले आणि यातून भला मोठा स्फोट झाला. आम्हाला उपाशी ठेवून महाविकास आघाडीमधील काही जण श्रीखंड खात आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला. पण आपली ज्यांच्यासोबत युती आहे, ज्यांच्यासोबत आघाडी आहे, ज्यांच्यासोबत आपण राजकीय दोस्ती ठेवतो, एकत्र राहतो, एकत्र लढतो, त्यांच्यासोबत कधीही भांडायचं नसतं. आपले वाद मीडियासमोर आणायचे नसतात. पण मूळ स्वभावावर दोघेही येतात आणि दोघेही फटकळ स्वभावाचे असल्यामुळे अरे तुरे करत त्यांनी वातावरण सगळं बदनाम करून सोडलं. एकमेकावर मनात प्रचंड राग ठेवून पत्रकारांसमोर jitendraavhad भलतेच गरजून गेले आणि त्याला उत्तर म्हणून vijay wadettiwar मैदानात आले आणि त्यांनीही नको तेवढ्या खालच्या भाषेत बोलून jitendraavhad यांची पूर्ण आबरूच काढली. जर आम्ही एकटे श्रीखंड खातोय तर आम्ही एकटे यामध्ये नाही, तुमचेही नेते यामध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची यादी बघा, jayantpatil असतील आणि काँग्रेसचे बाळासाहेब थोरात असतील, nanapatole असतील, यांनाही भरपूर निधी मिळाला आहे. मग माझ्या एकट्यावर बोलू नका असेही vijay wadettiwar म्हणाले. आपला संयम गमावून vijay wadettiwar एकेरी भाषेत बोलत होते आणि नको नको ते बोलून त्यांनी jitendraavhad यांची काहीही ठेवली नाही. आमचं का मोजतो, आपल्या पक्षातील नेत्यांचे का मोजदाद करत नाहीस असं ते म्हणाले. तो भांबावलेला आहे, तो पागल झालेला आहे, त्याला सांगा आम्ही काय सरकारच्या घरी जाऊन निधी घेऊन आलो नाही असंही ते म्हणाले. या सगळ्या घटनेनंतर jitendraavhad आणि vijay wadettiwar यांच्यामध्ये लागलेली भांडणं आता कशी मिटवायची हा मोठा प्रश्न महाविकास आघाडीसमोर निर्माण झाला आहे. हे नेते जर आपसात असेच भांडत राहिले, एकमेकांचे कपडे फाडत राहिले तर हे नेते महायुतीला कसं हरवणार, महाराष्ट्र राज्यामध्ये परिवर्तन कसं घडवणार, हाच मोठा प्रश्न आहे. महाविकास आघाडीमधील नेत्यांनी आपला संयम राखणं गरजेचं आहे. एकमेकांचे कपडे फाडत जर हे नेते बसले तर हे कधीही महायुती विरोधात जिंकू शकत नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.